नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे अकोला. आवक आली बाराशे शहात्तर क्विंटल. किमान दर आहे सहा हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार एकशे पासष्ट, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आली आठशे चौतीस क्विंटल. किमान दर आहे सहा हजार सहाशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आली सहाशे एकोणपन्नास क्विंटल. किमान दर आहे सहा हजार तीनशे, कमाल दर आहे सहा हजार नऊशे एकावन्न, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आली छप्पन क्विंटल. किमान दर आहे साडेपाच हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये.